मुख्य आव्हान कुणाचं वाटते? समजा तिकडून महायुतीकडून उमेदवार बदलला, राजे विरुद्ध राजे अशी जर लढाई झाली तर आपली भूमिका काय होणार?
नाही, तो विचार मला करायची आवश्यकता नाही.
उमेदवार कोणी असेल तर?
नाही, हे बघा, लोकशाही म्हटलं तर उमेदवार अनेक असू शकतात, दोन असू शकतात, तीन, पाच, जे काय असेल ते, नाही तर दोनच. तर तो लोकशाहीचा आणि इलेक्शनरिंग प्रोसेसचा तो एक भाग आहे.
महाविकास आघाडीकडून
चिन्ह अमुक काय धोरण काय ठरले का तुमचं भाषणात तुम्ही सांगितलं.
आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सगळे मीडियाचे माणसं आहात, तर निश्चितच तुम्हाला कुठलं काय होणार आहे तुम्हाला माहीतच आहे. मी सांगायची आवश्यकताच नाही आहे.
थोडा वेगळा प्रश्न आहे की
आता ही सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी वेगवेगळे मेळावे बोलवतीलच तिथं आणि कोणीतरी पहिला मेळावा बोलवला पाहिजे, तसं हा झालेला आहे आता. तर निश्चितच मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मेळावे घेतलेच पाहिजे आणि मेळाव्यांच्या मार्फत त्यांचं म्हणणं काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे हे समजतं आहे आणि एक आपल्याला त्यातनं दिशा घेता येते.
उमेदवारी द्यायची अशी चर्चा आता सध्या पाहायला मिळते.
मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आणि तो विचार करत बसण्यात काही अर्थ नाही.
बाळासाहेब, नेमकं आता जे पक्षाचे.
लोकांमध्ये कसं आपल्याकडे जाता येईल असे सगळे नियोजन आपल्याला करायला लागेल. तिथं मी असेल, सुरेंद्र असतील, शहाजी असतील, अशा ठिकाणी ते तिथं आपण अंडर कुठले कुठले लोक आपल्याला कसे देता येईल या दृष्टिकोन आपण सगळे नियोजन करू. म्हणजे सारखं तुम्हाला इकडे यायची गरजच नाही पडत.